आणि बाबाला एकतेने प्रणाम करूया. परमपूज्य parmatma ek sewak मंडळ टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे गट नंबर 3 कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak तुषारजी धोतरकर यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबाचे दुःखी कैवारी लोकांचे मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाच्या खांद्याला खांदा लावून बाबाचे स्वतःचे आयुष्य बाबाला देणारी सेवकीन बाया सेवकींना margdarshan करणारी सर्वांची मातोश्री वाराणसी आई, त्या आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष शालिकरावजी भोंगाडे, त्याला सुद्धा माझा नमस्कार. उगमस्थान टिमकीतले मार्गदर्शक आणि कळमन्या शाखेमधून कळमन्या शाखेचे मार्गदर्शक चुडामन भाऊ आमचे ठाकरेजी ते उपस्थित आहेत, त्या भाऊला सुद्धा माझा नमस्कार. बसलेले सर्व ज्येष्ठ सेवक सेविका मुलबाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. तर पहा, आताच सेवकीन बायांनी, सेवकीन ताईंनी, सेवकांनी, मुलाबाळांनी किती फार सुंदर margdarshan केले. कारण त्या घरमालकीन बाईचा मार्ग शब्द तिचा निघाला होता पहिले सूटमध्ये, काय चांगले margdarshan व्हायला पाहिजे. पण ते पहा, भगवंताची कृपा असते. शब्द जसा निघाला तसे बाबाच्या कृपेने margdarshan होते आणि हर बैठकीतच होते, असं काही नाही, हर बैठकीमध्ये margdarshan. तर पहा किती चांगले margdarshan झाले, सुंदर बी झाले आणि चांगले पण झाले आणि टिकाऊ पण आहेत, आहेत ना, टिकाऊ पण आहेत बरं. margdarshan लक्षात ठेवा तर टिकाऊ आहेत आणि सुंदर बी आहेत बोलण्या चालण्यामध्ये. आणि काही काही सेवकांनी स्वतःचे दुःख स्वतःवर पण घेतले, आहे का नाही. तर हे लईसे असे आहेत कारनामे. एक पुराणे एक आहेत कोण, बिहारीजी आपले वानखडेजी होते, ते आम्हाला सांगत होते. त्यांच्यावर असं म्हणजे त्यांनी म्हटलं होतं काय, भगवान बाबा हनुमान जी मेरे भक्ति में क्या कम है और क्या कम हुआ, ये दुख क्यों आया, कल न कल उठाने का अब भी उठाओ, तसं म्हणलं त्यांनी. आणि जे त्याचा सुरुवात झालं का नाही का, असं काही सुरुवात झालं त्याचं, त्याने स्वतः दुःख ते घेतले. बिहारीजीले बोलवलं, पुराणे कार्यकर्ता ढोंगेजी, मनोहरजी ढोंगे आमचे कार्यकर्ताजी, त्याला सुद्धा बोलवलं. यायना त्यांनी सांगितलं, म्हणजे तू मार्गदर्शक आहे, पुराणा सेवक आहे, बाबाच्या उपस्थितले मार्गदर्शक आहेत तुम्ही, आणि ते बी कार्यकर्ता कार्यकर्त्याला margdarshan करते, ते बाबांनी बनवलेले मार्गदर्शक आहेत. पहा, तर ते बाबाच्या शब्दाचे मार्गदर्शक, आणि तुम्ही असं का बरं बोलले? असे दुःख घेऊन बसले होते, त्यांना तुरुत माफी मागायला लावली बिहारीजी, तर त्याचे पलभऱ्यामध्ये दुःख दूर झाले. आता तुमच्यावर दुःख आले पण तुम्हाला त्याच्यातलं समजून नाही आलं, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे का बाबा मी असं म्हटलं म्हणून हे दुःख माझ्यावर आले, त्या शब्दाची तुरंत माफी मागून घ्यायला पाहिजे का याच्या पुढे भगवंता मी मजाकीनं म्हटलं असन किंवा आशानं म्हटलं असन, पण ते दुःख माझ्यावर आले, माझी गलती झाली, भगवंताला तुरंत क्षमा मागायला पाहिजे, ते पलभऱ्यामध्ये दुःख दूर झालेच पाहिजे. आणि बाबाचे शब्दच तसे आहेत का, एक चित्त एक लक्ष एक भगवान, मनात भावना कल्पना बाधा येऊ नको द्या. पण असं एक बी सेवक नाही आहे कोणाच्या मनात भावना येत नाही असं मना बरं करा बरं म्हणा, हात उभे करन का कोणी? कोणीच नाही करणार, मला माहित आहे का भाऊ, करन का कोणी? सर्वेच्या मनात भावना येते. काहून येते भावना तुमच्या मनात? भावना जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत दुःखाले पूर्ण तरीकानं आपण मोकळं होणार नाही. तर म्हणून ह्या भावनाला जवळ आणू नको द्या आणि दुःखाला पात्र आपल्या जवळ घ्या नको. म्हणून एक चित्त एक लक्ष एक भगवान, मनात भावना कल्पना बाधा येऊ नको द्या, एका उंगलीकडे ध्यान द्या. ध्यानामध्ये असं काय लपलं असं? अरे ध्यानामध्ये ज्ञान आणि ज्ञान सुद्धा आहे. ज्ञानामध्ये ज्ञान परसर मरसर योगी बनायचं आहे. भोगी बनायचं आहे का योगी बनायचं आहे? योगीच बनायचं आहे ना. मग योगी बनायच्या मग भावना काऊन धरतात मग? का आज पूजा पोरगी ते कितीतरी भावना तिच्या मनात येते, आता येते, मी जात नाही म्हणत नाही विचारत नाही तरी पण तिच्या मनात भावना येते. आता सांगा, कारण ते समजूच येते एक वेळा सांगितल्यानंतर. पण भावना घ्यायच्याच नाही ना मनामध्ये, कल्पना घ्यायच्या नाही. जवळ आपल्या मनातल्या भावना निघणार नाही तोपर्यंत दुःखाले पुऱ्या तरीकानं आपण सुखी होणार नाही.
आता त्या बाईने margdarshan केलं, घर मालकींनी, माझे मुलं येत नाही. आता मी का सांगू माझ्याच मुलगा नाही येत? आता मी सांगेन लोकाले परत शेवळी माहीत नाकाले राहील का ठाकरे बाबा, बराबर आहे का? त्याले म्हणाव बाबू बैठकीत चार रे, तर मला जिममध्ये जायचं आहे म्हणते. आणि मग एखाद दिवस घरी राहिला, अरे काहून आज नाही गेला का जिममध्ये? नाही, थोडेसे हातपाय दुखत होते म्हणून नाही गेलो. अरे बैठकीत चाल म्हणलं तेव्हा तुला जिम आठवते. हा, अशा आता आजच्या पोराची कहाणी तेच आहे, असं काही म्हणा हरकत नाही. पण त्या पोराने स्वतःला समजायला पाहिजे का आमचं जीवन झालं, त्याचं बी जीवन होऊन राहिलं धीरे धीरे. परंतु जे मुलं आहेत यांना मायबापाची अशी एक इच्छा असते का मुलं हे वळणला चांगले लागले पाहिजे आणि बैठकीत गेले पाहिजे. आणि ते आईवडील काहून तुमच्यासाठी मागणी मागते? स्वतःच नाही मागणार कधीच. कोणता बी असा वडील असेल तर स्वतःच्या मुलासाठी स्वतःसाठी कधी नाही म्हणणार, पण आपल्या स्वतःच्या मुलासाठी तो बराबर मागल. काहून मागल का बाबा माझे मुलं चांगले व्हायला पाहिजे, यांना ड्युटी लागायला पाहिजे, हे चांगले शिकले पाहिजे, यांना सबुद्धी द्या, काही कबुद्धी असेल तर दूर करा, यांना सबुद्धी अशी निर्माण करा. आता अजय दादाची गोष्ट आहे, ते त्यांची मेहनत खूप आहे, त्याच्या पाठीशी भगवान आहे. आता कशी मेहनत आहे तुम्हाला माहीत आहे, ठाकरे भाऊला माहीत आहे पूर्णपणे. तो खूप बाबाच्या कृपेची म्हणजे खूप मेहनत करते तो. आणि त्याच्या मेहनतीमुळे असं नाही का माझ्या मुलीनं त्याच्यासाठी प्रयत्न केले, तिनेही भगवंताच्या कृपेनं प्रयत्न केले असं, परंतु पण त्याच्या मेहनत खूप आहे ना. कुठे मेहनत आहे त्याची? भगवंताच्या कार्यक्रमाची मेहनत खूप घेते तो. आज बाबाचा मुलगा आले होते, त्यांच्यासाठी रात्रभर झोपले नाही. तीन मुलं आहे इथं, एक विक्की, अतुल आणि ते तिघ जण रात्रभर झोपले नाही, पर ते तिथपर्यंत गेले, तिथून आले. त्यांनी मेहनत घेतली, मेहनतीचा फल तर भगवंत बराबर देईन त्याला. तोही मुलगा कामाधंद्याला लागलाय. ते कसं आहे, भगवंताचे जेवढे तुम्ही भगवंताची चाकरी करा तेवढा परमेश्वर तुमच्याशी तुमच्या पाठीशी उभे राहून धावून येतील. अरे न होणारं काम बी भगवंत करून घेईल, ह्या माझा आत्मविश्वास आहे. म्हणून म्हणते होने वाला कार्य होते रहेगा और ना होने वाला कार्य मेरा भगवान घडाएगा. तर भगवंत हर हर सेवकाची इच्छा पुरी करत असते, हर सेवकीनबाईची इच्छा पुरी करत असते. लहान मुलगा जरी असेल त्याची सुद्धा इच्छा पुरी करत असते. त्यांनी बी शिक्षणाकडे ध्यान द्यायला पाहिजे आणि भगवंताला सांगायला पाहिजे. तर भगवंत तिच्याही पाठीशी उभा राहून तिचे पेपर सुद्धा सोडवून घेते. लेकिन असं नसते का मी अभ्यासच नाही करणार आणि भगवंत येऊन माझे पेपर सोडवल, असं नाही होत. त्याच्यासाठी अभ्यासही करावा लागत. हा, चला असू द्या, जे बी आहे चांगलं आहे. तर पहा, मी पहिले होतो कसा, झालो कसा. आता दारूवाल्याचेच margdarshan निघले. मी बी पक्काच दारुड्या होतो. आता का सांगू तुम्हाला, पक्का बेवड्या होतो, सट्टारू होतो, जुवारू होतो, असातून माणूस होता. एक दुसरा आमचे शालिकरावजी, गजानन रावजी, दारूवाले भरपूर आहे इथं, सांगता येत नाही, गिनतीत नाही आहे. सांगा, भरपूर भरपूर आहे. आणि ह्या मार्गात आले तर आता इथले सुखी झाले का, खूप त्या बाबाची कृपा झाली आमच्यावर आणि आमचं जीवन सुखी आहे. आणि असंच परमेश्वरानं आमचं जीवन सुखी ठेवा. काही माझ्या हाताने, मुलाबाळाच्या हाताने, परिवारांच्या हाताने, कदाचित त्या कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या हाताने ज्या बी काही भूलचूक झाल्या असन तर भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, सर्वांना आपल्याला क्षमा करतील. महान त्यागी बाबा जुमदेजी उपस्थित आहेत, सर्वांना आपल्याला क्षमा करतील. वाराणसी आई उपस्थित आहे, त्याही सुद्धा क्षमा करतील. आणि बसलेले सेवक सेविका, मुलबाळ अध्यक्ष, ज्येष्ठ सेवक ते सुद्धा सर्व मला क्षमा करा. एवढे बोलून दोन शब्द पूर्ण करतो, जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार. आपले शालिकरावजी अध्यक्ष साहेब बोलतील असं मी.